नमस्कार, Bharat Shakti Marathiच्या या सारांशा नव्या भागात तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा आपला विषय थोडा खास आहे. सध्या आपण पाहतोय की रशिया युक्रेन सारखी जागतिक वॉर असतील किंवा मग भारताने राबवलेलं Operation Sindoor असेल, या सगळ्यामध्येच ड्रोन या उपकरणाने खूप मोठी आणि महत्वाची जबाबदारी पार पडली आहे. सध्याच्या नव्या युगातल्या नव्या युद्धामध्ये ड्रोन जे आहेत ते खऱ्या अर्थाने हिरो ठरत आहेत आणि याच विषयावर आपण आज जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे भारतीय लष्करात ड्रोनचं भविष्य येत्या काळामध्ये असणार आहे आणि भारतीय तरुणांसाठी या क्षेत्रामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या संधी उपलब्ध आहेत. आणि यावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत निवृत्त rear admiral Sudarshan Shrikhande sir. Sir, Bharat शक्तीमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार आणि thank you.
Yes असं जसं मी विषयाला हात घालताना म्हटलं की ड्रोन हे सध्या आपल्या न्यू वॉरमध्ये, न्यू एजच्या न्यू वॉरमध्ये हिरो ठरतायत, तर यालाच धरून मी थेट प्रश्नाला सुरुवात करतो की सध्या भारतीय लष्करामध्ये कोणत्या प्रकारचे ड्रोन हे प्रामुख्याने वापरले जात आहेत, म्हणजे कोणत्या प्रकारची ड्रोन प्रणाली सध्या आपल्या लष्करामध्ये कार्यरत आहे आणि आपण जी दोन महत्वाची मिशन्स किंवा विजन्स राबवले, आत्मनिर्भर भारत असेल किंवा मेक इन इंडिया असेल, तर या सगळ्याचा डिफेन्स ड्रोनच्या प्रणालीमध्ये कशा प्रकारे मदत होते किंवा कशा प्रकारे ड्रोन प्रणालीला ते एनहान्स करतायत, सर काय सांगाल?
हो, तुम्ही जे म्हणाला ते खरं आहे की ऑपरेशन सिंदूरमध्ये अचानक भारत इतके ड्रोन्स वापरेल याची कल्पना बहुतेक कोणालाच नव्हती. पण हे काही असं अचानक झालं नाहीये. मला वाटतं की ह्याच्यासाठी बरेच वर्ष प्रयत्न चालू आहे. जे दुसऱ्या दुसऱ्या युद्धात होतंय ते आपल्याकडे सुद्धा सगळे लक्ष देऊन काय होतंय, कुठली तकनिकी वापर वापरली जातीये, कुठली तंत्र आणि यंत्र वापरले जात आहेत, हे सगळ्याचा अभ्यास बहुतेक लोक करत होते. आर्म फोर्सेसमध्ये, लष्करामध्ये, आपल्या मिलिटरी सर्व्हिसेसमध्ये, हेडक्वार्टर्समध्ये ह्याच्याबद्दल बरंच बघत होते. आणि छोट्या छोट्या कंपनीज ह्याच्यामध्ये खूप त्यांचा भाग याच्यामध्ये खूप महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही म्हणाला ते बरोबर आहे की छोट्या छोट्या कंपनी ज्यांना आपण स्मॉल अँड मीडियम एंटरप्राइजेस म्हणतो किंवा मीडियम आणि small enterprises, M S M E मध्ये बरंच काम केलंय छोट्या छोट्या कंपनीजनी. तर त्याच्यासाठी जे जे प्रयत्न केला हा खरंच खूप महत्व ठेवतो आणि ह्याची आपल्याला ह्याच्यावर आपल्याला गर्व असला पाहिजे, कारण ह्या ऑपरेशन सिंदूरमध्ये ड्रोन्सचा खूप वापर झाला. मला आणखीन एक एवढं सांगायचं आहे की फक्तच ड्रोन्सचा वापर नाही झाला, बऱ्याचशा गोष्टींचा वापर झाला आणि ड्रोन्स हे एक आता अशी फील्ड आहे किंवा अशी स्पेशलायझेशन आहे ज्याच्यामध्ये खूप ज्याचा ज्याचा प्रभाव आणि ज्याची भागीदारी युद्धामध्ये वाढत राहील, असं असं हे ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्याला सगळ्यांना आढळलं.
नक्कीच. सर, जसं तुम्ही उल्लेख केलात की येणाऱ्या काळात भविष्यामध्ये ड्रोनचा वापर जो आहे तो अधिक प्रभावीपणे वाढत जाईल. तर जसं मी मगाशी म्हटलं की ड्रोन प्रणाली विकसित करण्यावर सध्या भारत कशा प्रकारे काम करतो आहे, मग ते मेक इन इंडिया असेल किंवा आत्मनिर्भर भारत या उपक्रमाअंतर्गत असेल, त्याविषयी काय सांगू शकाल?
हा, याच्यामध्ये याच्यामध्ये नक्कीच मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सनी, सर्व्हिस हेडक्वार्टर्सनी खूप पुढाकार घेतलाय म्हणून हे सगळं शक्य झालं. बऱ्याचशा छोट्या छोट्या कंपनीज याच्यामध्ये जे काम करतात आणि त्या भारतामध्ये सगळीकडे आहेत, स्टार्टअप्स आहेत बरेचसे याच्यामध्ये. तर ड्रोन्स म्हटले तर ड्रोन्समध्ये बरेचसे कॉम्पोनंट्स असतात किंवा फील्ड्स असतात. एक तर ड्रोन्सच बनवायचे, तऱ्हेतऱ्हेचे ड्रोन्स असतात. अगदी जे नॅनो ड्रोन्स म्हणतो, म्हणजे आता म्हणतात तसं छोट्या पक्षी किंवा डासाच्या डासाच्या साईजचं किंवा एखाद्या माशीच्या साईजचे ड्रोन्स आहेत. त्यांची लिमिटेड रेंज असते, पण ते कुठल्याही कुठल्याही घरातल्या फटीतनं येऊ शकतात आतमध्ये आणि फोटो घेऊन कुठेतरी पाठवू शकतात. कारण एक एक बघितलं तर आपल्या आपल्या एवढ्याशा फोनमध्ये इतका पॉवरफुल कॅमेरा लावता येतो आणि दुसरे सेन्सर्स लावता येतात. तर ड्रोन्स तऱ्हेतऱ्हेचे आहेत. काही काही ड्रोन्स खूप मोठे असतात, म्हणजे जे काही काही विमानांच्या साईजचे असतात, दहा बारा मीटर्सचे, पंधरा मीटर्सचे ड्रोन्स असतात, जे खूप उंचावर चालू शकतात, उड उडू शकतात. आणि ड्रोन्स फक्त आकाशातच, आकाशातले ड्रोन्स आपल्याला जास्त आढळतात, कारण लग्नांमध्ये, स्टेडियममध्ये, क्रिकेट मॅचेसमध्ये वगैरे ते ड्रोन्स जास्त दिसतात. पण जमिनीवरचे ड्रोन्स ज्यांना चाकं असतात किंवा टँक सारखे त्यांना ट्रॅक्स असतात किंवा बुलडोझर सारखे ट्रॅक्सवर चालणारे ड्रोन्स किंवा पाण्यातले ड्रोन्स, समुद्रात जाणारे ड्रोन्स पण तऱ्हेतऱ्हेचे आहेत. तर ड्रोन्स हे खूप खूप प्रकारे वापरले जातात, खूप प्रकाराचे ड्रोन्स असतात आणि प्रत्येक ड्रोनमध्ये बऱ्याचशा टेक्नॉलॉजीज असतात. त्याच्यामध्ये तंत्र आणि यंत्र बरंच म्हणजे खूप परिश्रम करावे लागतात. तर कशा कशा प्रकारचे मला म्हणजे असं आपल्याला सांगता येईल की एक तर ड्रोन्सची टेक्नॉलॉजी, म्हणजे पाण्यातले ड्रोन्स किंवा जमिनीवर चालणारे ड्रोन्स किंवा आकाशात उडणारे ड्रोन्स, त्यांची वेगवेगळ्या तऱ्हेची प्रोपल्शन सिस्टम असते, मोटर्स असतात किंवा प्रॉपेलर्स असतात किंवा चाकं असतात, छोटे मोठ इंजिन्स असतात, ते कसे त्याच्यामध्ये मिनिचरायझेशन खूप महत्वाचं आहे. नवीन नवीन तऱ्हेच्या बॅटरीज, नवीन नवीन तऱ्हेची मॅग्नेट्स लागतात त्यांना. आणि दुसरं म्हणजे मग सॉफ्टवेअर लागतं. सॉफ्टवेअर कशा तऱ्हेने ड्रोन्सना आर्टिफिशियल इंटेलिजन्स कसा वापरावा किंवा क्वांटम टेक्नॉलॉजीज कसे एकत्र आणावे आणि हे सगळं सहजपणे कसं करता येईल, म्हणजे सॉफ्टवेअर त्याचं कसं बनवता येईल आणि एवढं सगळं करून त्यांना कशा प्रकारे वापरता येईल. फायनली ड्रोन जर ड्रोनमध्ये समजा रेडार असलं किंवा कॅमेरा असलं तर ड्रोन कुठे आहे हे ड्रोनला समजता आलं पाहिजे. आपण काय बघतोय त्याची पोझिशनिंग किंवा नॅव्हिगेशनल सिस्टम कळायला हवी. आणि दुसरं म्हणजे दुसरं म्हणजे जे जे ऑपरेटर्स असतात त्यांनाही कळायला हवं की कुठे आहेत. काही काही ड्रोन्स हतियारबंद ड्रोन्स असतात, काही काही ड्रोन्स फक्त म्हणजे सेन्सरसाठी असतात, त्यांना ऐकू येतं किंवा दिसतं किंवा समजतं. आणि दुसरे ड्रोन्स असतात ज्यांना ऐकू येतं, दिसतं, समजतं आणि त्यांच्यावर बॉम्ब्स असू शकतात किंवा मिसाईल्स असू शकतात, ते कसे वापरावे. हे सगळं म्हणजे एका तऱ्हेने बघितलं तर खूप सिंपल वाटतं, पण त्याच्यामध्ये खूप परिश्रम करावे लागतात वेगवेगळ्या फील्ड्समध्ये आणि त्याच्यासाठी टेक्नॉलॉजी आणि टेक्नॉलॉजिस्ट्स यांची खूप आवश्यकता आहे.
नक्कीच. ह्याला जोडूनच सर मला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही ड्रोन्सचे प्रकार किंवा ड्रोन मधले जे वेगळी वेगळी व्यापक क्षेत्र आहेत त्याचा एक आढावा घेतला, तर ह्या सगळ्या क्षेत्रांमध्येच भारतीय युवकांसाठी करिअरच्या दृष्टीने जर आपण बघायचं गेलं तर कोणकोणत्या संधी उपलब्ध आहेत आणि त्यासाठी कशा प्रकारे त्यांना गाईड करू शकतो, म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंट असेल किंवा ऑपरेशन्स असतील, या सगळ्यामध्ये कशा प्रकारे त्यांना वेगवेगळ्या संधी भविष्यात उपलब्ध आहेत?
हो, हा हा प्रश्न एका तऱ्हेने बराच कठीण आहे, कारण मला वाटतं ड्रोन्समध्ये अशी पर्टिक्युलर कुठली फील्ड नाही आहे ज्याचं एका फील्डपेक्षा किंवा जास्त महत्व आहे. किंवा कम्प्युटर्स म्हटलं तर कम्प्युटर्स कम्प्युटर्स सगळ्यांमध्येच आता असतात. दुसरं म्हटलं तर सॉफ्टवेअर प्रोग्रॅमिंगमध्ये असतं, आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये असतं. आणि मला वाटतं की ह्याच्यामध्ये आपला जो इंडिव्हिज्युअल उत्साह असतो, इंटरेस्ट असतो आणि काहीतरी प्रयत्न करायची उत्सुकता असते, असे प्रकारचे तरुण लोक हवी आहेत. You know मुलं मुली सगळे हव्यात आपल्या इंडस्ट्रीला, टेक्नॉलॉजीला, रिसर्च आणि डेव्हलपमेंटसाठी. आणि एवढंच नाही एवढंच नाही तर ह्याच्यासाठी पण सैन्यामध्ये किंवा सिव्हिलियन साईडला येणारे ते पण लोक हवी आहेत, म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंट आर्म फोर्सेसमध्ये वगैरे. तर मला वाटतं की त्या ह्याच्यामध्ये क्वालिफिकेशन्स काही म्हणजे असं प्रमाणित नाही आहे किंवा लिमिटेड नाही आहे कुठल्या फील्ड्सना. त्याच्या त्याच्यासाठी फील्ड is open म्हणता येईल. तऱ्हेतऱ्हेची लोक येतील, स्वतःचं टॅलेंट वापरावं आणि त्याच्यामध्ये ऑफकोर्स टेक्नॉलॉजी किंवा आता sensor technology, miniaturization, nano technologies, quantum sciences, quantum computing, artificial intelligence या सगळ्या फील्ड्सचं खूप महत्त्व आहे. Not only that, आपण आता लिथियम बॅटरीज वेगवेगळ्या तऱ्हेच्या किंवा नवीन एनर्जी सोर्सेस, एवढ्याशा गोष्टीला कसं किती तास तास आकाशात ठेवता येईल किंवा समुद्रात दोनशे, तीनशे, पाचशे किलोमीटर किंवा हजार किलोमीटर ते पाण्याच्या आतमध्ये कसं जाता येईल, त्या ड्रोन्सना कसं समजावं की आपण कुठे आहोत हे कसं कळावं, म्हणजे त्याच्यासाठी नॅव्हिगेशन सिस्टम्स, पोझिशनिंग सिस्टम्स वेगवेगळ्या तऱ्हेच्या असल्या पाहिजेत. आणि एवढंच नाही, याच्यासाठी आपले हे सगळे सिस्टम्स भारतीय असाव्या, इम्पोर्टेड नसाव्यात असं माझं मत मत आहे. थोडे बहुत आपण इम्पोर्ट पण करतोय ड्रोन्स, पण मला वाटतं ही टेक्नॉलॉजी इतकी इम्पॉर्टंट आहे की त्याच्यामध्ये आत्मनिर्भरता फार जरुरी आहे. तेवढंच नव्हे तर काउंटर मेजर्स म्हणतो त्याचीही खूप, आता जर शत्रू ड्रोन वापरू शकतो, आपले आपले शत्रू देश आणि शत्रू देशांमध्ये ग्रुप्स असतात, टेररिस्ट ग्रुप्स असतात, याच्यामध्ये आता पाकिस्तानच्या बाबतीत ह्यांच्यामध्ये बहुतेक मला वाटतं अंतरच नाही आहे. त्यांची सिस्टम, त्यांची गव्हर्नमेंट, त्यांचे आर्म फोर्सेस आणि त्यांचे जे टेररिस्ट ग्रुप्स आहेत हे सगळे एकत्रच आहेत असं म्हणता येईल. त्याच्यामध्ये आणखीन कॉम्प्लिकेशन येतात, कारण अशा टेररिस्टना त्या स्टेटचा, कश कुठल्याही प्रकारची स्टेट असो, त्याचा पाठिंबा असतो, सपोर्ट असतो आणि आणि मर्ज झालेले असतात. तर त्याच्यामध्ये आपल्याला त्यांच्याकडे काउंटर मेजर्स म्हणतो, म्हणजे ड्रोन्सच नव्हे पण ड्रोन्सना कसं कसं नष्ट करावं, कसे त्यांची इफेक्टिव्हनेस कमी करावं, त्यांना जॅम कसं करावं, त्यांना त्यांच्यामध्ये घोटाळे कसे आणावे. आफ्टर ऑल जर दुसऱ्या दुसऱ्या देशांनी एक शंभर ड्रोन्स पाठवले, या शंभर ड्रोन्सना जे कंट्रोल करतात त्या कंट्रोल सिस्टम्स कशा डिस्रप्ट कराव्या, या सगळ्यांमध्येही खूप काम करायची जरूर आहे. आणि ड्रोन्स आणि ड्रोन काउंटर मेजर्समध्ये सुद्धा मला वाटतं आत्मनिर्भरताचे जे महत्व आहे त्याला किती पण आपण महत्व दिलं तरी ते कमीच पडेल असं मला वाटतं.
नक्कीच सर, या विषयाच्या खोली संदर्भात तुम्ही आता उल्लेख केला, तर त्याच विषयी जाणून घ्यायला आवडेल की भारत सरकारकडून या क्षेत्रात जे आपण म्हटलं की तरुणांनी येण्याची जास्तीत जास्त आवश्यकता आहे, तर त्यांना मार्गदर्शन करणारे किंवा गाईड करणारे भारत सरकार असेल, डिफेन्स मिनिस्टर असेल किंवा डीआरडीओ असेल, यांच्याकडून कुठले स्पेशलाइज कोर्सेस किंवा कुठले स्पेशलाइज योजना पुरवल्या जातात का, याविषयी काय मार्गदर्शन करा?
मला ह्याची कल्पना नाही आहे एक्झॅक्टली कुठले कोर्सेस असतात असं स्पेसिफिकली सांगता येत नाही, पण डी आर डी ओ पण बरंच काम करतंय ड्रोन्समध्ये वगैरे, आणि त्यांच्या वेबसाईट्सवर बहुतेक माहिती असावी. आणि ह्याच्यामध्ये आता दुसरं म्हणजे तरुण लोक जे जे ह्या तंत्र आणि यंत्राबरोबर कम्फर्टेबल असतात अशा लोकांची मला वाटतं जास्त आवश्यकता आहे. तर त्याच्यासाठी कोर्सेस वगैरे नक्कीच असतील, पण छोट्या छोट्या कंपनीशी संपर्क ठेवावा मला वाटतं. आणि मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, कोल्हापूरला आणि इतर बंगलोरला, हैदराबादला अशा बऱ्याचशा कंपनीज आहेत जे जे ह्याच्यामध्ये कामं करतायत. मला वाटतं की कंपनीजची नावं घेणं बरोबर नाही आहे याच्यासाठी, पण दुसऱ्या कंपनीज असतात आणि त्या लोकांना, अशा लोकांची, उत्सुक लोकांची, टॅलेंटेड लोकांची नेहमीच जरूर असते. आणि मला वाटतं ह्याच्यामध्ये एम्प्लॉयमेंटसाठी सुद्धा, करिअरसाठी सुद्धा खूप स्कोप आहे. आणि आजचे तरुण उद्याचे जरा सिनियर लोक होतील आणि त्यांचा एक्सपिरियन्स तसाच वाढत जाईल. आणि कुठल्या कुठल्या प्रकारची नवीन नवीन रूपं येत आहेत ड्रोन्सना आणि ड्रोन काउंटर मेजर्ससाठी, याच्यामध्ये काही मला वाटतं काही सीमा नाही आहे. जितकं आपण करू तितकं त्याला ते त्याच्यामध्ये प्रयत्न करता येतील आणि तितकंच यश मिळत राहील. आणि त्या यश, हे जे लोक कंपनीजना जे यश मिळेल त्याचा फायदा भारतालाच होईल.
नक्कीच. सर, तुम्ही उल्लेख केलात की जास्तीत जास्त तरुणांनी या क्षेत्रात येण्याची गरज आहे किंवा एकंदरच लष्करात येण्याची गरज आहे, तर तुम्ही अनेक वर्षांकरता आपल्या देशाच्या आपल्या लष्करी सेवेमध्ये तुम्ही स्वतः कार्यरत होतात, त्यानंतर आता निवृत्त झाल्यावरही तुम्ही युद्धाचं असेल किंवा लष्कराचं असेल बदललेलं स्वरूप पाहताय. तर हा एकंदर बदल नेमका काय घडलाय भारतीय लष्करात किंवा टेक्नॉलॉजी, कारण आपला ड्रोन हा विषय आहे, तर तर टेक्नॉलॉजीमध्ये आणि टेक्निकल वॉरमध्ये नवयुग ज्याला आपण म्हणतो नवयुद्ध, यामध्ये काय फरक तुम्हाला इतक्या वर्षात बदल, पॉझिटिव्ह बदल जाणवतो आणि येत्या पाच ते दहा वर्षात भारतीय लष्कराचं लष्करामध्ये हे जे तंत्रज्ञान वाढतंय ते त्याचं साधारण चित्र कसं असेल, काय सांगाल?
हो, हा हा प्रश्न बरोबर आहे. मला असं सांगता येईल त्या की प्रत्येक युद्ध स्वतःच्या वेळीमध्ये जेव्हा झालं तेव्हा ते नवीन होतं, नवीन त्याच्यामध्ये तंत्र आणि यंत्र वापरली जात होती, असं चालू राहील. पण हे पण तुम्ही म्हणाला ते बरोबर आहे की गेल्या एक दहा वीस वर्षात आणि एस्पेशली म्हणता येईल की गेल्या पाच वर्षात खूप बदल दिसतोय या सगळ्या टेक्नॉलॉजीजमध्ये. आता आपण तसं बघितलं तर आपल्या कम्युनिकेशन सिस्टममध्येच किती फरक झालाय. म्हणजे मला मला आठवतंय की गेल्या वीस पंचवीस वर्षातच सेलफोन्स इतके वाढले आहेत. त्याच्या आधी लँडलाईन्सच आपण वापरत होतो आणि खूप कमी लोकांमध्ये, कमी ऑफिसेसमध्ये, कमी घरांमध्ये लँडलाईन्स होत्या. त्या लँडलाईन सुद्धा हळूहळू वाढत गेल्या आणि एक साधारण घरामध्ये सुद्धा टेलिफोन यायला लागले, लँडलाईन्स यायला लागल्या, जे माझ्या अगदी लहानपणी क्वचितच एखाद्या एखाद्या एरियामध्ये दोन किंवा तीन लोकांच्या घरी फोन असायचे. तेच आता सेलफोन्स सगळ्यांकडे एक एक असतो आणि त्या सेलफोनचीच कॅपॅसिटी आणि जी केपेबिलिटी आहे ती इतकी वाढली आहे. तर तसंच आपण बघितलं तर युद्ध तंत्र आणि यंत्रांमध्ये खूप खूप फरक झालाय आणि ज्या ज्या रेटवर फरक दिसतोय हे बहुतेक कधी आधी आढळलं नाहीये आपल्याला, हे मान्य आहे मला. आणि त्याच्यासाठी <coughs> सगळ्या लोकांनी लक्ष द्यायला हवं, फार एस्पेशली आर्म फोर्सेसनी याच्याकडे लक्ष द्यायला हवं. आणि आर्म फोर्सेसमध्ये, सैन्यामध्ये चेंज आणायला, बदल बदलाव आणायला, बदल आणायला खूप त्रास होऊ शकतो, कारण आम्ही लोक बरेचदा कन्झर्वेटिव्ह असतो, चेंज रेझिस्टन्स असतो बरेचदा. आणि नवीन गोष्टी ज्या यंगर लोकांना, तरुणांना ज्या ज्या दिसतात आणि कळतात ते वयस्कर लोकांना सिनियर लेवल्समध्ये, सैन्यांमध्ये वगैरे बरेचदा इतकी अडॅप्टेशन नसते. पण ते सुद्धा बदलत आहे, कारण बऱ्याचशा आर्म फोर्सेसमध्ये मला माहिती आहे आता तऱ्हेतऱ्हेचे लोक ॲडवाइस करतात आणि इंटरॅक्शन्स खूप वाढले आहेत. आर्म फोर्सेसचे research and development, private sector research and development, government sector research and development आणि स्मॉल आणि मीडियम एंटरप्राइजेस बरोबर जे आता कॉन्टॅक्ट वाढलाय, त्याचाच फायदा आपल्याला ऑपरेशन सिंदूरमध्ये दिसला आणि पुढेही आणखीन आणखीन फायदा त्याचा दिसत राहील. आणि त्याच्यासाठी आत्मनिर्भरता आपण कधीच विसरलाय विसरायला नको.
नक्कीच. जाता जाता सर एक शेवटचा प्रश्न. वारंवार आपण तरुणांचा किंवा युवकांचा उल्लेख केला आणि जसं आपण म्हणतो की आजची युवा पिढी हे उद्याचं भारताचं भविष्य आहे, तर बरेचदा असं होतं की या क्षेत्रात यायची अनेकांना इच्छा असते, मग ते टेक्नॉलॉजी रिलेटेड असो किंवा डायरेक्ट वॉर रिलेटेड असो, पण पॅशनेट असणं आणि डेडिकेशन असणं एखाद्या क्षेत्राप्रती यामध्ये खूप फरक असतो. तर त्याविषयी थोडक्यात तुम्ही काय मार्गदर्शन कराल ज्यांना या क्षेत्रात येऊ इच्छित आहे त्यांनी त्यांच्यासाठी?
हो, I I I think जे पॅशन असतं, डेडिकेशन असतं, ह्याचं खूप महत्व आहे सगळ्या क्षेत्रांमध्ये. फक्त फक्त सैन्यामध्ये नाही, दर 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 क्षेत्रामध्ये आपण एक साधारण सिटीजन, नागरिक असून आपल्याला आपली आपली रिस्पॉन्सिबिलिटी असते, कर्तव्य असतं, ड्युटी असते. हे सगळं आपण याच्यावर लक्ष द्यायला हवं. गर्वाने आणि शांतपणे कामं करायला हवी. हे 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 नेहमीच महत्वाचं होतं आणि अगदीच नेहमीच महत्वाचं राहील. त्याच्यामध्ये जे जी जी आत्ता सध्याची तरुण पिढी आहेत आणि जी आत्ता मुलं आणि मुली शाळेमध्ये आहेत किंवा के जी स्कूलमध्ये आहेत, यांच्या यांच्यासाठी फील्ड बरीचशी उघडी आहे. काय करायचं असेल ते त्यांना करता येईल. आणि कधी कधी मला वाटतं की मी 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 आता सदुसष्ट वर्षांचा आहे, पण मी जर पाच किंवा सहा वर्षाचा असतो तर माझा माझा उत्साह मलाच मलाच सांभाळता नसता आला वाट मला वाटतं कधी कधी. इतक्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत, इतकं इत, इतकी माहिती असते तरुण लोकांना, पण त्या माहितीमध्ये सुद्धा डेप्थ असायला हवी, डीप जायला हवं, लक्ष द्यायला हवं, नीट अभ्यास करायला हवा, परिश्रम करायला हवे. हे सगळं असल्यावर म्हणजे स्वतःच्या करिअरसाठी किंवा सॅटिस्फॅक्शनसाठी, ग्रोथसाठी मला वाटतं काही लिमिट्स नाही आहेत त्याच्यासाठी.
खरंय, नक्कीच. सर, खूप छानच विषयाला धरून तुम्ही मार्गदर्शन केलं आणि एकंदरच जी तरुण पिढी लष्करामध्ये येऊ पाहतेय त्यांनाही तुम्ही खूप चांगलं मार्गदर्शन केलं. सर, वेळात वेळ काढून आज तुम्ही Bharat Shakti Marathi मध्ये आलात आणि ही मुलाखत आम्हाला दिलीत, त्यासाठी तुमचं मनपूर्वक धन्यवाद.
Thank you.
प्रेक्षको, ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली, हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्सद्वारे आम्हाला जरूर कळवा आणि Bharat Shakti Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.